भाज्या ज्या उपयुक्त आहेत त्यांची आपण नोंद घेणार एक रजिस्टरमध्ये आणि येणाऱ्या भावी पिढीला ते कुठंतरी प्रकाशित कर दा दाखवायला प्रकाशित करणार आपण.
नाही, आता हे रानभाजी महोत्सव आहे ना, सगळा आपला कळवण प्रकल्प अंतर्गत जेवढा तालुका आहे ते सर्व तालुक्यात दर दिवस जे आठवडे बाजार भरतात तो दिवसही पण आपण स्टॉल आयोजित केलेले आहे. आणि सर्वांना आम्ही आवाहन करतो, सर्वांनी त्यांचा उपयोग घ्या आणि त्यांच्यामध्ये त्यांचं महत्त्व काय आहे ते सर्वांना माहिती पडण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करतो.
आत्ताचा जो कालावधी पाहतो आपण तर आपला देश एकंदरीत कॅन्सरचे जे पेशंट आहे त्याच्याकडे एक मार्गक्रमण करत आहे. त्यामुळे ही जी नैसर्गिक जी काय सेंद्रिय शेती आहे याच्याकडे वळणं अत्यंत गरजेचं आहे. सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपण जे काय आपल्या येणारी जी भावी पिढी आहे यांना एक जे काय विदाऊट जे काय कीटकनाशक किंवा एक जे आहे रेसिड्यू, हे रेसिड्यू मुक्त जे आवश्यक अन्न आहे ते देऊ शकतो. त्यामुळे सेंद्रिय शेतीकडे वळणं अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे आज बाजारामधून जे विकत घेतो ते पूर्ण कीटकनाशक, रासायनिक खताचा भर भरपूर वापर आणि त्याची चवसुद्धा आता भेटत नाही. म्हणून रानभाज्या ह्या फक्त पावसाळ्यातच उगवतात, मे महिने दोन महिनेच उपयुक्त असतात. त्यांच्यावर कुठलंही केमिकल नसतं किंवा फवारणी केलेली नसते. आणि ते आयुर्वेदामध्ये त्यांचं खूप महत्त्व आहे की जसं आपल्याला आज प्रत्येक घरामध्ये आरोग्याच्या खूप तक्रारी असतात, तर त्या ह्या रानभाज्या जर आपण त्या दोन चार महिने दोन महिन्यात आपण जर खाल्ल्या तर आपली जी प्रतिकारशक्ती आहे खूप वाढते आणि म्हणून आपलं आरोग्य चांगलं राहतं. तर त्या आरोग्याच्यासाठी वनमहोत्सव वनभाजी महोत्सव हा भरवणे एक चांगला उपक्रम असतो.
एकंदरीत आत्ताची जी जीवनशैली आहे आपण पाहतो, आपण जसं म्हणालात जे काय बाजारामध्ये जे काही फळं वगैरे उपलब्ध आहेत ते बऱ्यापैकी केमिकलनी पिकवलेले असतात, परंतु या रानभाज्या अत्यंत आवश्यक आहेत कारण याच्यावरती कुठल्या प्रकारची प्रक्रिया किंवा केमिकल फवारणी वगैरे काही झालेली नाही. नैसर्गिकरित्या या भाज्या आलेल्या असतात आणि त्याचं जर सेवन केलं तर आपल्या एक आरोग्यासाठी अत्यंत फलदायी आहे. कारण आपल्याला आवश्यक असणारे जे काय आपल्या शरीरात जे काही कमी असते, वेगवेगळे घटक असतात जे सूक्ष्म लागतात आपल्याला, विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, हे सर्व आपल्याला ह्या भाज्याच्या माध्यमातून मिळतात. त्यामुळे याचं सेवन करणं अत्यंत गरज आहे, कारण ह्या काळाची गरज आहे. आज आज आपल्याला नैसर्गिक जे आहे ते काही खाणं मिळत नाही. सर्व बाजारामधलं जे काही बऱ्यापैकी आर्टिफिशियल आणि बऱ्यापैकी जे प्रक्रिया केलेलं मिळते, तर नैसर्गिक भाज्यांचं सेवन करावं हाच यामागचा उद्देश आहे.
साहेब, हा जो आता रानभाजी महोत्सव चालू आहे आणि आरोग्यासाठी रानभाजी अतिशय महत्त्वाची असती आणि आपण आता जवळपास सगळे स्टॉल स्वतः व्हिजिट केली, काय जाणवलं आपल्याला त्याच्यामध्ये?
रानभाजी महोत्सव असा आदिवासी परंपरा आणि संस्कृतीच्या निदर्शनच आहे.
तर त्यांच्यासाठी आज इथे या ठिकाणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत रानभाजी महोत्सव आपण आ- आयोजित केलेले आहे. त्यांच्यामध्ये जे आदिवासीच्या परंपरा सगळं शहरी भागामध्ये जाणायच्या आणि त्यांच्या आरोग्याच्या महत्त्वाच्या किंवा विटॅमिन्स असेल ते काय त्यांच्या महत्त्वाचं आहे सर्वांना माहिती पडायच्या म्हणून हे अ, महोत्सव आपण आयोजित केलेले आहे. आणि त्यांच्या महोत्सवामध्ये अ, सगळ्यांचा आपला प्रतिसाद पण चांगला भेटतो.
आपण दोन तीन ठिकाणी टेस्ट पण केल्या, आरोग्यासाठी काय सांगणार आपण?
आरोग्याच्या जसं आपला आपला अ, आता मॉडर्न डे लाईफमध्ये आपला जीवनशैली कशा आहे, त्यांच्यामध्ये आपला आरोग्याच्या म्हणजे पोटचं दुःख असेल किंवा किडनीचा स्टोन्स असेल, बाकी कॅन्सर असेल, त्यांच्यासाठी पण रानभाजी आपण खाल्लेले ते त्यांच्यासाठी पण ते उपचार होऊ शकतं. असं सर्वांना माहिती असला पाहिजे म्हणून हे महत्त्व आपण आयोजित केले.
केलं तर आता शेतांमध्ये पण हे उगवतात, पण त्याला आपण तण म्हणून ट्रीट करतो आणि ते आपण फेकून देतो. जशी तांदूळाची भाजी आहे, खेण्याची भाजी आहे, कुरडो आहे, परंतु त्याचं महत्त्व हे फक्त शेतात फवारणी केल्यानंतर ते त्याचं विटॅमिन किंवा ते जे जीवनसत्व आहेत ते नाहीसे होतात. परंतु ह्या ज्या जंगलातल्या आहेत, डोंगरातल्या आहेत, पर्वतातल्या आहेत, त्यांच्यावर कुठल्याही फवारणी नसतं, कुठलंही रासायनिक खत नसतं, तर ते आरोग्यासाठी खूप.
ज्या ज्या उपयुक्त आहेत त्यांची आपण नोंद घेणार एक रजिस्टरमध्ये आणि येणाऱ्या भावी पिढीला ते कुठंतरी प्रकाशित कर दाखवायला प्रकाशित करणार आपण.
आता हे रानभाजी महोत्सव आहे ना, सगळा आपला कळवण प्रकल्प अंतर्गत जेवढा तालुका आहे ते सर्व तालुक्यात आ- अ, दर दिवस जे आठवडे बाजार भरतात तो दिवसही पण आपण स्टॉल आयोजित केलेले आहे. सर्वांना मी आवाहन करतो, सर्वांनी त्यांचा उपयोग घ्या आणि त्यांच्यामध्ये त्याचे महत्त्व काय आहे ते सर्वांना अ, माहिती पडण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करतो.